जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत अत्यंत अशी फार महत्त्वाची माहिती आपण तुमच्यासमोर सादर करणार आहोत, तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्यामुळे कृपया कृपया तुम्हाला विनंती आहे, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, अन्यथा तुमचा तुमची फसवणूक होऊ शकते. ती कशी तर येत्या पुढच्या काही सेकंदामध्ये आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिली महत्त्वाची गोष्ट बघा, आपण अंगणवाडी सेविका व मदतनीस भरती दोन हजार पंचवीस ही जी काय प्रक्रिया आहे ती भरती सुरू होण्याच्या पूर्वीपासून ते भरती आत्ता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. या आत्तापर्यंत या संदर्भातली सर्व सविस्तर अपडेट आपण तुमच्यापर्यंत दिलेली आहे, सर्व माहिती पुरवलेली आहे. त्यामुळे या संदर्भातली सर्व माहिती इत्यंभूत सर्व जे काय घडामोडी आहेत, प्रक्रिया सर्व आपल्याला माहीत आहे आणि ते सुद्धा मी तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र आता यामध्ये काही घोटाळेबाज घुसलेले आहेत, काही स्कॅम करणारे घुसलेले आहेत, त्यामुळे ते तुम्हाला फसवू शकतात. त्यामुळे त्यांच्यापासून तुम्ही कृपया सावध राहा, कारण एका पट्ट्याने असं अंगणवाडी उमेदवारासाठी पैसे मागितलेले आहेत. त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या हाती आलेला आहे, त्याचा ऑडिओ आपल्या हाती आलेला आहे. कृपया तो ऑडिओ तुम्ही सुरुवातीला ऐका, म्हणजे तुम्हाला कळेल की नक्की काय प्रकार चाललेला आहे. आणि इथून पुढे आपण ते पुढच्या भागामध्ये तुम्हाला त्या संदर्भात सविस्तर आपण बोलू की नक्की काय प्रक्रिया आहे, खरंच घोटाळा होतो का, घोटाळा चालतो का, किंवा कशी प्रक्रिया आहे ते. कृपया पहिला तुम्ही तो ऑडिओ ऐका.
कोण म्हटलं?
ईश्वर सुपेकर बोलतो, छत्रपती संभाजीनगर.
हा, बोला ना, बोला ना.
अं, ताई साहेबांचा फॉर्म भरलेला आहे
हा हा.
अंगणवाडी अंगणवाडी सेविकेचा.
हो हो, हा हा, भ भरलेला आहे ना.
तुम तुमच्या गावातून जवळजवळ पंचवीस फॉर्म आहेत.
हा हा.
अं, तर काम करायचं का तुमचं?
हा, करायचं आहे ना.
तुमच्या तालुक्यात फक्त अठरा जागा भरायच्या आहे.
पूर्ण तालुक्यामध्ये का?
हो.
हा हा.
आणि मला ताईचा फोन अं, म्हणजे फॉर्म दिसला, मला असं वाटलं आपले छत्रपती आहे तर करून घ्यावं.
हा. हा, करायचं आहे आपल्याला. म्हणजे म्हणजे हा हं.
करायचं ना? हा, पण त्याला खर्च लागेल हे तुम्ही लक्षात ठेवा बरं का.
हो का?
हा, कॉम्पिटिशन आहे तुमच्या गावामध्ये खूप.
हा हा.
लोक काही काही तोंड फाडून राहिले, लोक द्यायला तयार आहे.
हा का?
हा, पण आपण आपल्या हिशोबाने घ्यायचं.
म्हणजे खर्च म्हणजे किती खर्च लागेल त्याला?
तुम्ही अंदाज लावा किती लागू शकतो?
काय अंदाज नाही आला.
गंगापूरमध्ये दीड लाख रुपये खर्च चालू आहे.
कुठं गंगापूरमध्ये?
म्हणजे एक एक वर्षाचा दहा महिन्याचा पगार तिकडे चालला.
हम्म, हम्म.
पण आपल्याकडे आपण पंधरा पंधरा हजार महिन्याला, दर महिन्याला.
पेमेंट किती पेमेंट किती त्याचं? हो का?
आणि बाकीची सेवा तुमची, धान्य अमकं ढमकं सगळं तुमचंच आहे ना ते.
हा हा. हो का? हा हा.
हम्म हम्म.
बरं बरं.
करायचं असेल तर संध्याकाळी मला सात ते आठ कॉल करा, म्हणजे मला ते सिलेक्शन करायला, नाही तर पुढची माणसं लोक तयार उभी आहे बरं का.
हा हा.
तर बघा मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, तुम्ही आता ही ऑडिओ क्लिप ऐकली असेल, त्यामुळे या क्लिपमध्ये पूर्णपणे हा फसवण्याचा प्रकार आहे उमेदवारांना किंवा उमेदवारांच्या नवऱ्याला किंवा त्याच्या पतीला. बघा, महत्त्वाची गोष्ट, आपण आतापर्यंत जे काय अंगणवाडी भरती प्रक्रिया आहे ती स पूर्ण समजून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये कुठेही असा फ्रॉड करण्याचा विषय येत नाही. अंगणवाडी भरती प्रक्रिया ही पूर्णपणे पारदर्शक आहे. त्यामुळे जर तुम्हाला कोणी जर म्हणत असेल आम्ही तुमचं काम करू, सेटिंग लावू, तर कृपया तुम्ही त्यांना बळी पडू नका आणि त्यांच्या नादाला तुम्ही लागू नका. असे जर कोणाचे कॉल आले तर त्यांचा त्यांची तक्रार तुम्ही अंगणवाडी विभागाला किंवा पोलिसांना तुम्ही जिकडे पाहिजे तिकडे करू शकता या. तर अशापासून तुम्ही सावध राहा. कारण बघा, भरती प्रक्रिया कशी आहे, निवड प्रक्रिया कशी आहे हे सुद्धा आज आपण आज आपण किंवा यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये वेळोवेळी तुम्हाला ते सांगितलेले आहे निवड प्रक्रिया कशी आहे. त्यामुळे तुम्ही यांना बळी पडू नका. कारण जर तुमचं नाव त्या यादीमध्ये असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्हाला तिथं चान्स मिळणार नाही. कारण भरती प्रक्रिया प्रक्रिया इतकी पूर्णपणे पारदर्शक आहे इत कारण भरती प्रक्रिया ही इतकी पूर्णपणे पारदर्शक आहे की तिथं कोणालाही काहीही मध्यस्थी करता येत नाही. फक्त तुम्ही त्याच्यामध्ये हरकत घेऊ शकता, काय पुढं प्रॉब्लेम असेल तर पुढच्या उमेदवाराचा तरच, अन्यथा तुमचा तिथं काही फायदा होत नाही किंवा तुम्हाला काही घोटाळा करता येत नाही. तुम्हाला रेग्युलरपणे तुम्ही व्यवस्थित पात्र असून निवड होऊनच तुम्हाला तिथं भरती व्हावं लागणार आहे. त्यामुळे असं जर म्हणला तुम्ही तर बघा, महत्त्वाची गोष्ट, तर तुमचा नंबर जर टॉप टेनमध्ये, टॉप टूमध्ये, टॉप थ्रीमध्ये नसेल तर तुमचा तिथं काही फायदा होणार नाही. घोटाळ्यासाठी नव्हे, निवड यादीसाठी. जर तुम्ही गो यादीमध्ये असाल, पात्र यादीमध्ये असाल तरीसुद्धा तुम्हाला या अशा फ्रॉड लोकांचा काही फायदा होणार नाही. कारण जे निवडणारे लोक असतात ना, ते त्यांची प्रक्रिया तिथं उघड उघड दिसत असतं, उमेदवार टॉपचा कोणता आहे, पात्र कोणता आहे. म्हणून जर अपात्र उमेदवाराला किंवा खालच्या दोन तीन नंबरच्या उमेदवाराला जर घोटाळ्याच्या पद्धतीने पैसे घेऊन जर असं वर घेतलं तर याच्यामध्ये अनेकजण अडकू शकतात, सरकारी अधिकारी अडकू शकतात. त्यामुळे सरकारी अधिकारी असे कोणताही प्रकार करणार नाही. तर त्यांनी कुणालाही मुख्यमंत्र्यापर्यंत सेटिंग लावू द्या, ह्या भरतीमध्ये घोटाळा अद्याप काहीही झालेला नाही किंवा होणार नाही, कारण सगळं उघड उघड आहे. कारण जो टॉपचा उमेदवार आहे, ज्या गावामध्ये फक्त एक किंवा दोन जागा असतात प्रत्येक गावामध्ये, तर ह्या क्लिपमध्ये म्हटलं जातं की तुमच्या तालुक्यामध्ये अठरा जागा आहेत, तालुक्याचा कोणाचा काहीही संबंध नाही, प्रत्येक उमेदवाराची स्पर्धा ही त्या त्या गावातील उमेदवारांसोबत आहेत. कारण त्यामुळे प्रत्येक गावामध्ये एक किंवा दोन जागा आहेत. आणि टॉपला जर तुम्ही नसाल तर तुम्हाला तिथं काही फायदा होणार नाही. तुम्ही कितीही पैसे द्या, पैसे वतले तरी तुम्ही टॉपला येऊ शकणार नाही. जरी तुम्ही टॉपला जर असाल तर तुम्हाला पैसे इतरत्र कुठं द्यायची गरज नाही. खालचा उमेदवार वर कितीही लाखो हजार कोटी रुपये दिले तरी तो वर येणार नाही, कारण तो वरचा उमेदवार आहे तो व्यवस्थितरित्या लिगली पात्र होऊन आलेला आहे आणि लिगली तो तिथं पात्र ठरलेला आहे नियुक्तीसाठी किंवा अंतिम यादीमध्ये. तर त्यामुळे तुम्ही त्याची जागा घेऊ शकत नाही आणि असा घोटाळा कोणीही करू शकत नाही. हे सगळं उघड उघड आहे, सर्वांसमोर ही याद्या जाहीर झालेल्या आहेत.
आणि सरकारी अधिकाऱ्यांनी ते टॉप चे उमेदवार निवडलेले आहेत. जे काही जेवढ्या जागा आहेत, ज्या गावामध्ये जेवढ्या जागा आहेत त्या गावातील संख्येप्रमाणे टॉपचे उमेदवार जेवढे पाहिजेत तेवढे उमेदवार निवडलेले आहेत. त्यामुळे तुम्ही अशा लोकांना बळी पडू नका. इथून पुढे सुद्धा आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये या संदर्भातली थोडी थोडी सविस्तर माहिती आपण तुम्हाला देतच राहू किंवा घोटाळा कसा होऊ शकत नाही, त्यामुळे घोटाळा होऊ शकत नाही ह्याच्यावर आपल्याला फोकस करायचा आहे. तुम्हीसुद्धा ह्याच्यावर विश्वास ठेवा की घोटाळा होऊ शकत नाही या भरतीमध्ये, कारण अगदी अगदी म्हणजे पूर्णपणे पारदर्शक आहे. कारण ह्याच्यामध्ये फक्त एक ते दोन उमेदवार निवडायचे आहेत गावातील चार ते पाच किंवा दहा ते वीस ते तीस लोकांमधून, आणि एक निवड उमेदवार निवडण्यासाठी जे काही टॉपचा उमेदवार आहे त्याची पूर्ण जे सगळ्या गोष्टीमध्ये जर पात्र तो असेल तर त्याचं नाव तिथं जाहीर झालेलं असणार आहे आहे आणि नाव नाव जाहीर झाल्यानंतर त्याच्या लिस्टमध्ये नाव आल्यानंतर त्याचं नाव कट करता येणार नाही, कारण तो हरकत घेऊ शकतो की मी सगळ्या गोष्टीमध्ये पात्र आहे, माझं नावसुद्धा यादीत आलेलं आहे, तरीसुद्धा मला तुम्ही कसं काय काढलं. त्यामुळे अशा पद्धतीने खालचा उमेदवार वर घोटाळा करून येऊ शकत नाही आणि जो टॉपला उमेदवार आहे त्यांनी भ्यायचं कारण नाही, दुसरा उमेदवार कोणी तुमचा जागा घेऊ शकणार नाही. त्यामुळे अशा जे काय कॉल येतात, चुकीचे कॉल येतात, त्यांना तुम्ही बळी पडू नका. कारण मलासुद्धा आपल्या व्हिडिओ पाहून एकाने कमेंट केलेली होती की सर पैसे मागतात, तर मी त्यांना म्हणलं त्यांचा पुरावा सगळं जे काय कॉल रेकॉर्डिंग आहे किंवा फोन नंबर जपून ठेवा, त्याची तक्रार तुम्हाला करू शकता भविष्यात जर वेळ पडली तर किंवा तशी गरज आली तर. त्यामुळे तुम्ही अशा चुकीच्या कॉल रेकॉर्डिंगला बळी पडू नका. भरतीमध्ये काही घोटाळा होऊ शकत नाही किंवा तुम्हाला कुठेही सेटिंग लावता येत नाही. त्यामुळे तुम्ही या भरतीमध्ये सावध राहा. या भरतीची सर्व प्रक्रिया आपण आज आजपर्यंत सांगितलेली आहे. इथून पुढे जे काय निवड यादी आणि नियुक्ती आणि जॉईनिंग लेटर या संदर्भात सुद्धा सविस्तर माहिती देणार आहोत. त्यामुळे तुम्ही कृपया आपल्या चॅनलवरती राहा, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा जेणेकरून सर्व उमेदवार याबाबत सावध होतील. सविस्तररित्या पुराव्यानिशी आपण तुम्हाला येत्या दोन दिवसात दाखवू की घोटाळा काही होऊ शकत नाही म्हणून. जय हिंद, जय महाराष्ट्र.